दूध दरवाढी संदर्भात राज्यभरामध्ये मागील दोन महिन्यांपासून विविध ठिकाणी आंदोलन छेडले जात असून दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये दरवाढ मिळावी या प्रमुख मागणी शेतकऱ्यांसह आंदोलनकर्ते करत आहेत. दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांसह दुग्धविकास विभागाचे आयुक्तांसमवेत शेतकरी आणि आंदोलनकर्त्यांच्या बैठका सुरू आहेत. मात्र या बैठकांमध्ये कुठलंही ठोस आश्वासन शेतकऱ्यांना मिळत नसल्यानं शेतकरी आक्रमक झाले असून आंदोलन हे सुरूच आहे. राज्याचे महसूल मंत्री तथा दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या बालेकिल्ल्यातच दुधाला दरवाढ मिळावी या मागणीसाठी उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी आक्रमक झाले असून दुग्धविकास मंत्र्यांच्या पुतळ्याला दुधाचा अभिषेक घालून निषेध करण्यात आलाय. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळावा ही प्रमुख मागणी या आंदोलनात करण्यात आली होती. या आंदोलनावेळी दुग्धविकास मंत्र्यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. येत्या आठ दिवसात दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळावा, अन्यथा दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या पुतळ्याला शेणाने आणि गोमूत्राने आंघोळ घालण्यात येईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय.
आम्ही राज्य शासनाविरोधात आज शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत आहे. आज या नाकर्ते सरकार, हे जे शेतकऱ्याचे विरोधी सरकार आहे, या सरकारने या आम्हाला लाज वाटती. शिर्डीसारख्या ठिकाणचे शिर्डी विधानसभेचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील या दूध विकासाचे मंत्री आहेत, परंतु या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाही, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव देऊ शकत नाही. म्हणून आज शिवसेनेच्या वतीने आणि राज्य शासन शिवसेनेच्या वतीने राज्य शासनाचा आणि राधाकृष्ण विखे पाटलाचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आज आम्ही त्यांना साईबाबांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही त्यांना दुधाची आज आंघोळ घातली आणि त्यांना हे सांगण्यात येत आहे का आज तुम्ही तरी आता तरी सुधरा आणि हे आज तुम्हाला दुधाचा अभिषेक केला, परंतु तुम्ही जर इथून पुढे आठ दिवसात दुधाला भाव दिला नाही तर आम्हाला गाईचं गोमित्र आणि गाईचं शेण घेऊन येऊन तुमच्या पुतळ्याला लावा लागेल. या सरकारचा नाक नाकर्तेपणा याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांचं जे होणार नुकसान, त्यामुळे हे राधाकृष्ण विखे पाटील या शिर्डी विधानसभेचे आमदार प्रतिनिधित्व करतात, हे नाकर्ते सरकारचे मंत्री आहेत, त्यामुळे आम्ही यांचा जाहीरपणे निषेध करतो आणि शिवसेना निषेध करून यांना अल्टिमेटम देतो आठ दिवसात यांनी कोणत्याही परिस्थितीत दुधाचा भाव द्यावा. प्रत्येक ठिकाणी देशात राज्यात दुधाचे हमी भावावर आंदोलन चालले, परंतु या सरकारला कुठेही जाग येत नाही. कोतूरसारख्या ठिकाणी लोक तिथं उपोषणाला बसलेले आहे, बसलेले असताना सुद्धा हे सरकारचे लोक तिथं जात नाही, बघत नाही. म्हणून आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो शिवसेनेच्या वतीने.
कुठल्या कुठल्या प्रमुख मागण्यांसाठी तुम्ही आधी आंदोलन केलं आहे आणि काय मागणी होती?
आम्हाला दुधाला चाळीस रुपये भाव पाहिजे.
दुधाला चाळीस रुपये भाव ही शेतकऱ्याची मागणी आहे, ती दिली पाहिजे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना दुधाचे भाव चाळीस रुपये दिले होते, परंतु या मा आघाडी याच्या युतीच्या सरकारने हे ना करते गद्दार सरकार ज्या टायमाला महाराष्ट्रात अस्तित्वात आलं त्यानंतर ते दुधाचे भाव वीस रुपये बावीस रुपये नेऊन ठेवले त्यांनी. शेतकऱ्याला चारा किती महाग झाला, खाद्य महाग झाले, खाद्याचे भाव वाढत आहे पण दुधाचे भाव कमी होत आहे. बिसलरी पंचवीस रुपये तीस रुपयाला विकतात आणि दूध मात्र हे वीस रुपयांनी विकतात. हे ना करते सरकार हे खाली खेचायचं आहे. त्याकरता आज शिवसेनेच्या वतीने उद्धव साहेबांच्या आदेशाने आज आम्ही शिर्डीत दूध विकास मंत्री शिर्डीचे असल्यामुळे आज आम्ही त्यांचा निषेध म्हणून निषेध करत आहे.
यासाठी सरकारचा निषेध करण्यासाठी आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. या आंदोलनाचा आमचं काय स्वतःचे हे नाही, पण आमचं सांगण्याचा उद्देश आहे की आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकार हे विविध फसव्या योजना जाहीर करू राहिले, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका मेवना, लाडका अनका, लाडका तमका. पण आज प्रत्यक्षात काय आहे, महाराष्ट्राच्या तिजोरीत पैसा नाही. शेतकऱ्याला तुम्हाला जर लाडका भाऊ जर असेल, लाडकी बहीण असेल, तर एवढं जर कळवळा असेल तर शेतकऱ्याच्या दुधाला जे बावीस रुपये वीस रुपये भाव देतात तर चाळीस रुपये भाव द्यावा सरकारने. त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी काम करत नाही आणि या फसव्या योजना नेऊन फक्त बोल बोलावण्याचं काम सध्या सरकारचं चालू आहे. आम्ही या या आजच्या आंदोलनाने एकच जाहीर करतो की दुग्ध विकास मंत्री या शिर्डी विधानसभा लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे नामदार आहेत, त्यांनी या ठिकाणी मागं जाहीर केलं होतं की मी लवकरात लवकर याचं कारवाई करतो, पण अजूनही शेतकऱ्याला भाव बावीस आणि पंचवीस रुपयाच्या पुढे भेटलेला नाही. अनुदान देतो देतो म्हणता अजून कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया सुद्धा आलेला नाही. त्या या निमित्त आम्ही आठ दिवसाचा आज अल्टिमेटम दिलेला आहे आणि अल्टिमेटम देताना एकच सांगतो की पुढल्या वेळेस असं साधं आंदोलन होणार नाही, आंदोलन इतकं तीव्र होईल तर त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राभर त्या आंदोलनाची पाहायला भेटेल, एवढंच बोलतो.
या आंदोलन प्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सचिन कोते, तालुका अध्यक्ष संजय शिंदे, सुहास वहाडणे, जिल्हा संघटक नानासाहेब बावके, पुंडलिक बावके, सुयोग सावकारे यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप पाटील, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.